पूर्वी रेडिओचा उल्लेख नभोवाणी असा होत असे पुणे नभोवाणी केंद्र आणि हा शब्द माझ्या लक्षात का राहिला तर ज्या दिवशी उद्घाटन झालं त्या दिवशी संध्याकाळी त्या समारंभाला मी हजर होतो इथे ज्या सरकारी इमारती आहेत का आपल्या स्टेशनजवळ त्याच्या मध्या चौकामध्ये ही सभा भरली होती उद्घाटनाची त्यावेळेस डॉक्टर केसकर हे नभोवाणीचे मिनिस्टर होते आणि मला अजूनही आठवत आहे की के केसकरांनी भाषणात सांगितलं होतं की वास्तविक माझी भाषा मराठी आहे पण पुण्यात बोलायला मला भीती वाटते म्हणून मी आपल्या हिंदीतच बोलतो कारण त्या हिंदीमध्ये जास्त त्यांना सोयी जायचं आणि तो प्रोग्राम चांगला मुख्य म्हणजे आमच्या पुण्याला तर इथे रेडिओ येणार हा एक उत्साह सगळ्या गावात होता नाहीतर मुंबईवरती अवलंबून राहायचं आणि पुण्याचं पुणे पण दिसणारं असं काही केंद्र नव्हतं ते पुन्हा रेडिओ आल्याबरोबर आपल्या घरातलं तरी नवीन कोणीतरी आला इथे आपली करमणूक करायला किंवा शिकवायला म्हणा अशी लोकांची समजत झाली आणि फार उत्साहाने त्या माणसं संध्याकाळी जमली होती आणि बरोबर मला असं वाटतं की साडेपाच वाजता का काही का सहा असेल आता विसरलो मी त्या ठोक्याला रेडिओचे सिग्नेचर ट्यून सुरू झाला आणि इतकं चांगलं गाणं फार दिवसांनी ऐकलं असं लोकांना वाटावं वार असं त्या ट्यूननी लोकांच्यावर परिणाम झाला आणि मग पुरषोत्तम जोशीच्या आवाजात लोकांच्या कानावर पडले की आज हे आम्ही पुणे नभोवाणी केंद्रावरून बोलत आहोत दोषींचा आवाज असा होता की त्यांनी शिवाय दिल्या असत्या तरी त्या ऐकायला गोड लागले असतात तर हा पहिल्यांदा आवाज आल्याबरोबर लोकांना इतकं बरं वाटलं की काय ते झोडूक अंगावरून गेल्यासारखं वाटलं रेडिओची प्रतीक्षा लोकं किती करत होते हे आत्ता कल्पना येणार नाही अत्यंत महत्त्वाचं माध्यम होतं आता काहीसं अतिपरिचित अवाज्ञा असंही झालं असेल पण त्यावेळेला रेडिओवरून प्रोग्राम ऐकणं हे म्हणजे नित्यकर्मापैकी होतं त्या दिवशी सनईनी सुरुवात झाली अशी माझी समजूत आहे त्या पुण्यातल्या स्टेशनची आणि त्यानंतर माझा प्रत्यक्ष रेडिओशी संबंध येईल ह्या स्टाफरचा अशी त्यावेळी कल्पना नव्हती पण इच्छा मात्र कुठेतरी मनात असावी कारण रेडिओ हे मला आकर्षण इतकं आहे पहिल्यापासून ही सगळी जी प्रचार माध्यम आहेत त्यात टेलिव्हिजनाला तरी आणि तो सुरुवातीला मी जरी तो असलो त्याच्यात तरी मला स्वतःला विचारलं तर रेडिओ हे माझं फर्स्ट लव्ह ज्याला म्हणतात पहिला प्रेम रेडिओ हे आहे कदाचित मला ऐकलेला शब्द जास्त आवडतो त्यामुळे असेल आणि दुसरं म्हणजे रेडिओचं नाटक घ्या किंवा काय घ्या तुमच्या कल्पनाशक्तीला वाव फार देतं ज्यावेळेला रेडिओचं नाटक थे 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 मी ऐकतो त्यावेळी मनात मी माझा सेट उभा करतो की कुठे असतील माणसं काय करतील आणि हे चांगलं उभा करता आलं तर मी ठरतो की नाटक चांगलं आहे कारण माझी सेट उभी करण्याची शक्ती त्यांच्यापेक्षा जास्त आहे असा माझा एक अहंकार आहे त्यामुळे चांगलं नाटक हे दिसलं पाहिजे आपल्या मनाला मी नेहमी सांगितलं की रेडिओचं नाटक हे आंधळ्या माणसासाठी लिहिलेलं असतं आपल्याला डोळ्या असले तरी त्या आंधळ व्हावं लागतं पण संपूर्ण आंधळ नव्हे मनशक्षुपडे ते चित्र उभं करावं लागतं ते उभं जे यशस्वी होतील ते चांगले दिग्दर्शक ते चांगले लेखक ते चांगले नट पुण्याला सुदैवाने अशी सगळी टॅलेंट होती पण तो रेडिओ स्टेशन होतं आल्यानंतर अनेक कार्यक्रम झाले कितीतरी माझ्या स्मरणात आहेत इथे मी रेडिओतील स्टाफमधला मनुष्य म्हणून काही कार्यक्रम केलेले आहेत त्यातलं अस्मरणात आहे म्हणजे मी केलेलं मानापान नाटक वसंतराव देशपांडे हे धैर्यधर होते योगिनी जोगळेकर ही भामिनी होती आणि गणपतराव बोर्ड स्वतः लक्ष्मीधर होते गणपतराव बोर्डस्तानाच ते बसायला लावलं होतं त्यांनी ही गमत झाली त्यांना स्टेजवरची हो सवय असायची तर ते त्या दृष्टीने संवाद म्हणायला गणपतराव तुम्हाला सुधारत नाही मी पण आज जर आपण बोलतोय ना तो माईक समोर जो आहे त्याच्यासाठी बोलतो अरे खरंच की म्हणाले मला हजारो लोक दिसायला लागले बोलताना पुढे म्हटलं तुम्ही माईक मधून बोलायच्याऐवजी माईक माईकशीच बोला म्हणजे तुम्ही सगळ्यांशी बोलताय असं वाटेल हे चांगले म्हणाले आणि त्यांनी इतक्या लवकर उचललं तंत्र की दुसऱ्या मिनिटापासून त्यांनी तो संवाद आटोक्यात आणला आवाज आटोक्यात आणला फार मोठा नट होता आणि त्या दिवशी रात्री साडे नऊ वाजता ते सुरू होतं काहीतरी आणि आमची हौस एवढी की सायकली काढून गावात कोण कोण ऐकतं हे पेठा पेठातून आम्ही बघतो कुठून कुठूनही मानापणामधलं गाणं आलं की आमचं गाव चाललंय नाटक इथे गर्दी नव्हती ना एवढी त्यामुळे रात्री सायकल एकमेव जलद वाहन होतं टांगा परवडत नव्हता त्यापेक्षा टांगा टाकीत जाणं जास्त चांगलं होतं तर तिथे हा प्रोग्राम मला अतिशय आठ आवडलेला अजून आजू, अजून आठवतो आणि तो रिहर्सल करणं म्हणजे मजा होती मला एक आठवते त्यावेळेला आणि त्यानंतरचा काही काळ गेलो रिहर्सल रेडिओचा हा प्राण आहे हे फार थोड्या लोकांच्या लक्षात आलं त्यांना वाटतं की स्क्रिप्ट दिलं तर मी आयत्यावेळी वाचेन वा परंतु कलेच्या क्षेत्रामध्ये आयत्यावेळी एकच गोष्ट होत असते ती म्हणजे फजिती त्यामुळे रेडिओवरती आपल्याला वाचायचं हातात स्क्रिप्ट काही एवढ्याने भागत नाही ते आत्मसातच झालं पाहिजे लोक वाटतं ते वाचतात तिथे वाचत नाहीत इथे अभिवाचन असतं त्या वाचनाला अभिनयाची जोड असेल तर ते होतं आणि ते पुण्यामध्ये झालेल्या कार्यक्रमात अतिशय चांगलं व्हायचं आणि अजूनही होतं दुसरं तुका म्हणे आता नावाचं माझं नाटक एक होतं त्याचाही प्रयोग केला होता त्या ज्योत्नाबाई होत्या सुनीता होती सता वसंतराव देशपांडे होते तोही कार्यक्रम चांगला झाला माझे पुष्कळ तर ह्या रेडिओवरती मी बातम्या सांगण्याशिवाय बाकी सगळ्या काही के कार्यक्रम केलेले आहेत फक्त बातम्या सांगितल्या नाहीत आणि आजचे बाजारभाव दोन गोष्टी सांगितल्या नाहीत पुन्हा रेडिओ होती मला आठवतात गोष्टी म्हणजे इथे इंटरव्ह्यू ज्यांचे ज्यांचे घेतले असे काही काही माणसं आणि मुख्य म्हणजे मी ज्या काळात पुन्हा रेडिओ आलो त्यावेळेला ते स्टेशन ब्रेक होते चावला अतिशय उत्साही प्रोत्साहन देणारे शिस्त असून सुद्धा कडक असं न वाटणारे असे उत्तम अधिकारी होते त्यांनी पुणे इतकं आत्मसात केलं सहा महिन्यामध्ये की सगळी माणसं लोक कोणाला कॉन्टॅक्ट करा काय सगळं त्यांना माहिती होतं त्यांना विचारलं तुमचं ते इथून बदलून दिल्लीला गेले पुढे मोठे अधिकारी झाले तरी त्यांना आठवण्याची पुण्याची पुण्याच्या रेडिओ स्टेशनची ते असिस्टंट स्टेशन डिरेक्टर होते तसं पाहिलं तर पण मी ते म्हणाले पुण्यात मी जाजवाल अगदी गावच पाहिलं ना म्हटलं काय झालं तर म्हणजे जरा अनाऊन्समेंटमध्ये चूक झाली तरी दुसऱ्या दिवशी सकाळी पत्र दहा बारा येतात तिथे म्हणजे लोक आमचं कोणतरी ऐकतोय ह्याचा केवढा आनंद आहे म्हणायचे नाही तर चुका झाल्या आणि कोणाच्या लक्षात ला। नाही आल्या हे काय क्वालिफिकेशन नाही चांगलं प्रोग्राम करणाऱ्याला तर तिथे मोठी मोठी माणसं इंटरव्ह्यू राहते मला आठवत आहे की दत्तवान पोदार हे इथले इथे काय म्हणायचं स्टार परफॉर्मर होते की एखादे टॉक शेड्यूल करताना जर आठवलं नाही कुठल्या वक्त्याचं नाव तर अवस्थे नावाचा आमच्याकडे तो म्हणाला को लगा दो <laughs> तसेच माते छान बोलायचे हे काही काही फार चांगले वक्तव्य होते त्यांच्या लक्षात या माध्यमाचं एक स्वरूप आलं होतं की हे, हे लेखितली भाषा नाही आहे इथे इथे बोललं पाहिजे आपल्याला आणि त्याप्रमाणे ते बोलत असत लोकांशी आणि प्रत्येकाशी बोलतोय हा असं वाटत असे दत्तवान खोरदार तर भाषणाचा भाषणाच्या मध्यभागी असे संवाद आले ना तर एक पात्रीमध्ये जसा तू नट करतो तसं ते करून दाखवायचे फार मजा आणि मला म्हणायचं बघ तुझ्यापेक्षा मी आज चांगलं केलं अतिशय <laughs> <laughs> हौसेने हो अशी पुष्कळ माणसं इथे मी एक इंटरव्ह्यू मला अजून आठवतो तो म्हणजे झोंडो केशव कर्व्यांचा अण्णासाहेब शंभरीच्या जवळ आले होते आणि शकुंतलाबाई परांपेनी त्यांचा इंटरव्ह्यू घेतला होता का खणखणीत आवाज होता त्यांचा शंभरीच्या जवळ स्वच्छ आणखी एक मला मजा वाटते की पुण्यात इतकी वर्ष राहून सुद्धा म्हणजे जवळजवळ शंभरापैकी मला वाटतं ऐंशी वर्ष तरी पुण्यात राहिले असतील त्यांचा जो चिपळूणकरता उच्चार होता तेव्हा असे झाले हा जाग गेलेला नव्हता तो तसाच राहिला होता पण अतिशय सुंदर इंटरव्ह्यू होता डोळ्यात पाणी आणणार होता तर असे काही काही इंटरव्ह्यूज मला आठवतात चांगली गाणी आठवतात अलाउद्दीन खासाहेब आणि कंठे महाराज तबलाला असा कार्यक्रम झाला होता फार सुंदर झाला होता दोन वृद्ध पण अतिशय तयार तरबळे असे आणि जणू का नाचतायत वाजवताना असं वाटत तर ता इतके चांगले ते कार्यक्रम झाला होता असे काय काय फार सुंदर इथे हिराबाई किती छान गाऊन गेल्या आहेत मला वाटतं की ह्या रेडिओनी पुण्याला किंवा मरा मराठी ऐकणाऱ्यांना हा रेडिओ जिथून पोचतो एक प्रकारचं सांस्कृतिक शिक्षण दिलं आणि त्या दृष्टीने ह्या केंद्राचं महत्त्व अतिशय महत्त्वाचं रेडिओचा माझा जो सहभाग होता त्या काळामध्ये त्यातलं एक अतिशय महत्त्वाचं म्हणजे आणि शेतकरी मंडळ वास्तविक तसं पाहिलं तर शेताशी माझा काहीही संबंध नव्हता तिथे तांदूळ पिकतात एवढं मला माहिती होतं पण पी एम लाड पोमम लाड जे होते ते इथे सेक्रेटरी होते डिपार्टमेंटचे त्या तिथे विद्वान व्यपन्नग्रस्त होते सरकारी अधिकारीच नव्हते फक्त सांस्कृतिक आपण कार्याचे जबाबदार आहोत ह्याची त्यांना जाणीव होती त्यांनी ज्या वेळेला हे आणि शेत मी लागलो नोकरी ला, जा आणि माझ्या हातामध्ये पत्र आलं की पुण्याला शेतकरी लोकांसाठी आणि शेतकरी मंडळ कार्यक्रम सुरू होतो तिथे तुम्ही जा मी ते, ते भेटले होते मला मी म्हटलं अहो मला कशाला खेळात वाटत मला गाय कुठली आणि बैल कुठले चटकन सांगणं कठीण होतं इतक्या अडाणी माणसाला तुम्ही इथे ह्याच्यावर काढत ते म्हणाले तू स्वतःला लेखक समजतो ना मग गाय आणि बैल हे काय हे समजून घेत ते तरी समजून घेतलं तर विद्यार्थ्याच्या भूमिकेतला मला तिथे कोणीतरी पाहिजे म्हटलं हे चांगलं आहे हा कार्यक्रम मला कळला का तर अग्नि गावातल्या खेड्या शेतकऱ्याला सुद्धा नक्की कळेल याची खात्री आहे मला म्हणून तिथे मी गेलो पण तिथे व्यंकटेश वगैरे होता मधुकर कुलकर्णी होता हे सपाटे वगैरे होते हा नेहमीनाथ होता हे अतिशय असे कार्यक्रम केले पहिला त्याचा उद्घाटनाचा कार्यक्रम फार छान केला होता व्यंकटेशनी बया दार उघडनाचा कार्यक्रम दिला होता देवीचा ते पेटाला डोक्यावर घेऊन जातं देऊया तसं रेडिओ असं डोक्यावर घेऊन तो मनुष्य आलेला आहे आणि जो काय काय तुला पाहिजे अमुक काय होतं तमुक काय होतं हे तू भविष्य सांगतोय त्यांच्याप्रमाणे त्याचं उद्घाटन कुठे करायचं मंत्र्यांच्या हातून करायचं की काय असं विचारत तेव्हा आम्ही ठरवलं नाही इथे तुमच्या हडपसरजवळ एक खेड आहे तिथे तो कार्यक्रम झाला आणि त्या गावातला सगळ्यात वृद्ध जो आहे त्याच्या हस्ते त्याचं उद्घाटन झालं वृद्ध शेतकरी पण आम्हाला नशीब असं असा म्हणाला वृद्ध माणूस की तो स्वतः उत्तम बोलला आम्हाला आश्चर्य वाटतं इतकं चांगलं त्यामुळे अहो तुम्हाला काय सांगू मी विष्णूशास्त्री चिपळूणकरांचा विद्यार्थी आहे ऐंशी एक वर्षाचे होते ते अजून तो म्हाताना मला डोळा पुढे दिसतं फार चांगला प्रोग्राम झाला आता मला आणखी एकदा आठवतं भारदे येत नाही हे असे भारदे ते स्पीकर वगैरे होते ते त्यांचं रेकॉर्डिंग करायचं होतं तर तिथे असं टेबल खुर्ची आणि आपला माईक वरती तर माझ्या लग लक्षात आलं हे काहीतरी अनकम्फर्टेबल ते आहे तिथे बोलताना मग काय केलं ते, ते टेबल वगैरे काढायला आलं खाली जाजम पसरलं लोड वगैरे ठेवलं आता म्हटलं प्रवचन चालू दे तुमचं ते इतक्या खुशीत येऊन ते बोलायला लागले की ते एक बसायची नुसती पोच बदलल्याबरोबर सगळं भाजन बदललं रेडिओची प्रतीक्षा लोक किती करत होते हे आत्ता कल्पना येणार नाही अत्यंत महत्त्वाचं माध्यम होतं आता काही साथीपरीच्या दवाज्ञा असंही झालं असेल रेडिओचं भविष्य रेडिओच्याच हातात आहे था। कुठलाही कार्यक्रम करताना हा पहिला कार्यक्रम आहे आपला आणि बेस्ट झाला पाहिजे ह्या जिद्दीने केलं ना त्याला कॉम्पिटिशन काही करूच शकलं नाही ज्यावेळी सिनेमा आले ना त्यावेळी नाटकधंदा अगदी कोसळला होता परंतु समाजामध्ये कुठेतरी नाटक पाहण्याची गरज आहे हे आता दिसतंच की नाही आपल्याला जोपर्यंत श्रवणाला महत्व आहे ना तोपर्यंत रेडिओला महत्त्व आहे आणि भारतीय संस्कृतीमध्ये मा हुशार माणसाला वेल रेड म्हणत नाहीत बहुश्रुत म्हणतात खूप ऐकलेला तो ऐकण्याला फार महत्व दिलेलं आहे तर रेडिओचं महत्व ह्या जो मूलभूत गुण आहे त्याच्यामुळे राहील तो, तो, तो चांगला करणं वाईट करणं हे करणाऱ्यांच्या हातामध्ये आहे त्यात माध्यमाचा दोष नाही आहे पण हे माध्यम मात्र टिकून राहिल्याची मला खात्री आहे आकाशवाणी पुणे केंद्राविषयीचं पु ल देशपांडे यांचं हे मनोगत आताच आपण ऐकल महाराष्ट्राचं लाडखं व्यक्तिमत्व पु ल देशपांडे यांच्या जन्मदिनी आज आमच्या संग्रहातली त्यांची दोन भाषणं आम्ही आपल्याला ऐकवली हो याबरोबरच आजचा कार्यक्रम इथेच समाप्त करत आहोत परत भेटूया पुढच्या कार्यक्रमात